मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मधील शेवटचे टोक असलेल्या जय हिंद कॉलनी येथील रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे काम पूर्ण झाले असून या रस्त्यांचे लोकार्पण करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून या भागात रस्त्यांचा अभाव होता, त्यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयींचा सामना करावा लागत होता. नागरिकांनी ही अडचण माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्याकडे मांडली असता त्यांनी तात्काळ पुढाकार घेत हा प्रश्न मार्गी लावला. त्यांच्या प्रयत्नातून संपूर्ण कॉलनीतील गल्लीबोळातील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात आले. यामुळे परिसरातील नागरिकांनी समाधान व्यक्त करत थोरात यांचा सत्कार करून त्यांचे आभार मानले. प्रभागाच्या शेवटच्या टोकापर्यंत विकासाची कामे पोहोचल्याने नागरिकांतून थोरात यांच्या कामाचे भरभरून कौतुक होत आहे. लोकार्पण प्रसंगी स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जय हिंद कॉलनीसारख्या उपेक्षित भागामध्ये रस्ते झाल्यामुळे आता नागरिकांना दळणवळणात मोठी सोय होणार आहे.
मी इथं 15 ते 20 वर्षापासून राहतोय. 15 ते 20 वर्षापासून पाऊस एवढा पडतोय, पाऊस पडत रस्ता बिस्ता पार चिखल बिक्कल, आम्हाला चालायचा प्रॉब्लेम होता, बारकी पोरांना खेळायचा प्रॉब्लेम होता. पण त्याच्या सगळं आम्ही थोरात साहेबांना भेटून थोरात साहेबांना सांगितलं की असं असं आमचा रस्ता बिस्ता तुम्ही कच्चा आहे, पाऊस पडला की पोरांना चालायचं फिरायचं आम्हाला थांबायचा प्रॉब्लेम होतो. साहेबांना आम्ही जाऊन भेटलं की असं असं जरा झाले सर, साहेब जरा लाईट जरा रस्ता अंधार बिंधार पडतो, लाईटचा पण त्यांनी काम करून दिले, रस्ता पण कच्चा होता, रस्त्यानं पण काम करून दिले. म्हणजे आता सेव चांगला झाला आहे, राहायला करायला आम्हाला चांगली जागा जर चालाय, रस्ता बिस्ता आता चांगला झाला. पावसाचा आता प्रॉब्लेम नाही आहे, पाणी बिणी अगोदर थांबत, आता काय थांबत नाही. त्यांची एवढा आभार, साहेबांचा एवढा आभार मानतो.